Good morning friends, welcome to the new vlog. तर टार्झन दिसतो, आत्ताच झोपेतून उठलाय थोड्या वेळा अगोदर. पूजा पण उठली. मी चाललोय बाहेर फ्रेंड्स, पूजाच्या गोळ्या आणायच्यात आपल्याला, ज्या ज्या संपल्यात ते. कोणकोणत्या गोळ्या आणायच्या?
मी दाखवते खाकीवाला पॅकेट आपला. ही गोळी आणायची, मी तुला पाठवलं ऑलरेडी प्रिस्क्रिप्शन.
ही उठल्यावरती अशी काही ना काहीतरी लाडात आल्यासारखी एक्सरसाइज चालू असते दर दिवशी. तेव्हा होय, तर या दोन गोळ्या आणि तू व्हॉट्सअपवरती पाठवलेल्या ते आणि Bhaavyaचं औषध जनरलवालंच आहे ना?
आणि आपल्यासाठी खोकल्याचं एक औषध आण, अडुळसा वगैरे काहीतरी भेटतं बघ. प्लास्टिकचं आण, ते काही ठेवणार नाही.
फोडेल वाटतं.
काय
प्लास्टिकचा म्हणजे काय, साधा सुद्धा की जरा शेप बी वाला?
शेप बी बरं नाही, साधा सुद्धा आण. सगळं फोडून टाकणार.
बाय बेटी, टाटा. दुसरं काय आणायचं नाही ना तुझा? बाय. मस्ती नका करू, मी आलो लगेच. हे हात मध्ये नको घालू अजिबात. आणि एक मोठ्या माणसांचा पण आहे, म्हणजे माझ्या यासाठी खोकलाच. जेवढ्या पण गोळ्या हव्या होत्या फ्रेंड्स सगळ्या घेतल्या. गोळ्यांच्या नंतर आपल्याला जायचं पिगी बँक घेण्यासाठी. जेव्हा कधी आपण लवकर काही करायला बघतो, काय ना काहीतरी मध्ये अडथळा येतोच. For example traffic. होय, तर पिगी बँक घेण्यासाठी हे स्टोर परफेक्ट असेल आपल्यासाठी. आणि त्यात आत जाण्याची पण गरज नाही, पिगी बँक सगळे बाहेरच आहेत. I think हा जरा जास्तच मोठा होईल, हा छोटा होईल. बस हा डब्बा Bhaavyaने फेकून फेकून चपटा नको व्हायला. प्लास्टिक मी थोडासा जाडा आला,
नहीं, प्लास्टिक है तो लेके जाइए.
मग सध्या आपण हा वालाच घेऊ. बस एवढीच याची भीती आहे की पैशांनी किंवा चिल्लरनी हा चपटा नको व्हायला किंवा तुटायला नको. फ्रेंड्स गेस what, हा डब्बा आपल्याला बस 20 रुपीजला पडलाय, जस्ट 20. औषधं पण घेऊन झालेत, पिगी बँक पण घेऊन झालंय आणि पेट्रोल पण भरून झालंय. आता निघू घरी, पिगी बँक ओपन करू Bhaavyaचा अगोदरचा आणि त्याच्यामध्ये बघू किती जमा झालेत पैसे. तरी मला तरी एका 1,500-2 हजार पर्यंत एक्सपेक्टेड वाटतंय. पोहोचलो आहोत फ्रेंड्स घरी आपण आणि त्यासोबतच आले आले बघा डबा घेऊन टाकलाय.
धर बघू. बाहेर नाही.
पहिलं जेवून घ्यायचं बेटा, तुला नाही जेवायचं? अरे एवढा राग का रे? सायकल खेळायचे. अच्छा, तिची फ्रेंड सोबत सायकल खेळणं चालू आहे. जाऊ दे.
आणि तिला आवाज दे यार, मी थकले मग जर तिथे उभं राहणं.
अरे मी कसं बघो मग शायनिंग मारते Bhaavya तिच्या फ्रेंड समोर गिटार हे करून.
दोघी पण भांडी.
Bhaavya,
अरे चल ना, खाऊन घे. सांगू अंकलला घेऊन जायला सांगू?
अरे बापरे, अरे बापरे, हे दुसरंच अंकल आहे.
देऊ अंकलकडे देऊ?
बेटी बेटी, तुझा पिगी बँक ओपन करायचा ना आपण, बघायचं ना किती पैसे आहेत त्याच्यात. आणि फ्रेंड्स, हा डिसिजन ह्याच्यासाठीच घेतला पिगी बँक ओपन करायचा, कारण की बऱ्यापैकी कमेंट्स पण आलेत आणि पूजा पण बोलतीये की डब्यामध्ये पैसे व्यवस्थित नाही राहत, खास करून नोटा आहे ना.
ए अंकल, त्या बॅगच्या पिगी बँक मध्ये तशा पण नोटा चांगल्या नाही राहत, जंक लागतात. तो नवीन आणायचाच होता, बरं झालं नवीन आणलास.
चला तर थोड्या वेळात आपण पिगी बँक तो ओपन करू. तरी काय वाटतं किती असेल वजन? तर याचं हाय, डब्याचं वजन ऍक्च्युअल मध्ये आहे. पूजा, तुला काय वाटतं किती असेल?
2000.
मला पण 1 ते 1,500 पर्यंत वाटतंय. नाश्ता करून घेऊ, चाय वगैरे पिऊन घेऊ आणि नंतरला ओपन करू हा box. Okay, within the count of 3, 1 2 3. बघू दाखवते फ्रेंड्स डान्स करून तिच्या आत्तीला.
ए कुठी विबिश मध्ये किती पैसे असतील?
किती महिने झाले पैसे टाकते? किती महिने झाले वहिनी?
अरे बोलायला देईल तेव्हा ना, इकडे फिरवलं का लगेच येते तिकडून खेचायला. तिच्या फेब्रुवारी मार्च, या वर्षीच्या फेब्रुवारी मार्च डीमार्टला गेलो होतो तेव्हा आणलेला डबा आहे तो.
नाही रे,
हा फेब्रुवारी मार्च.
पण तेव्हापासून नाहीये पूजा, मला नाही वाटत.
हा हा
4-5 महिने.
हो,
पूजा, एक वर्ष बोलतेय तू?
ह्या महिन्याच्या फेब्रुवारी मार्च,
या महिन्याच्या फेब्रुवारी मार्च.
या वर्षाच्या. हो हो हो,
विचार किती गुड्डीला किती
2-2.5 हजार.
किती? 2-2.5. ओके, बॉक्स खुलण्याच्या अगोदर फ्रेंड्स इथे परफॉर्मन्स चालू आहे डान्सचा. तो डान्स झाला की आपण हा बॉक्स खोलू.
ओ काय कोणतं वाला? हा मग वाजवलंय ना मी गिटार वाजवलं.
काय तो तिला दे, तिच्या हातात दे.
कशाला तू वाजवते? मी हा हर्ष गाणं बोलेल, तू डान्स कर.
मी गाणं बोलू, मी गाणं बोलू.
हा
मेरे ढोलना सुन. हे नको, डराव नका. काल काल पिक्चर बघितला ना आपण.
हा, हे वाजवून गाणं बोल.
ओके.
कोणता वाला बोलायचंय गाणं?
अरे ते गिटार वाजवून ते असतं ना ते काय ते
देखो ना देखो ना जुल्फों से से तेरी छुपती प्यारी प्यारी नजरे झुकी और नजरे उठी करू बर्बाद मैं.
जुल्फो जुल्फो से जुल्फो.
संपलं. Clap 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 clap. आता आपण पिगी बँक ओपन करूया. पकडा हे पिगी बँक. ओय ओय ओय, बघितलं फ्रेंड्स, वजन बघितलं?
दुसऱ्या डब्यात टाकायचे दुसऱ्या.
अच्छा, मोठा आला.
तो डबा खराब होतो ना.
हा पनीर आहे, बघू पनीरचं बनवायचं, कारण का कालचं जेवण होतं तेच आज दुपारी सगळं संपवलं.
हां हां
फक्त Bhaavyaला वेगळी खिचडी बनवली होती.
तर बेटी आपल्याला आता ह्याच्यातून पैसे काढून ह्या पिगी बँकमध्ये टाकायचे. ओके, बरं हे ओपन कशाने करायचं आहे आता?
सुरी आहे, सुरी
सुरी, स्क्रूड्रायव्हर, सुरी. चला दोन्ही गोष्टी भेटल्या. Time to open the box friends.
दाखवलं.
सुरी नंतर आपण पहिला स्क्रूड्रायव्हरने ट्राय करू. स्क्रूड्रायव्हरने ओपन नाही होते फ्रेंड्स, आपण चाकूने ट्राय करून बघू.
कुठे करून घेतो मग कॉल करतो. हा Bye bye.
नाही होते ते, नाही ते नाही, ते साईडनी हे आहे पूजा, पॅक आहे ते, पॅक आहे ते, ओपन नाही होणार. फ्रेंड्स सॉरी जर ह्या आवाजाने कुणाला ते असं होतं ना, दाताचं हे किंवा कानावरती आवाज येतो, सॉरी, एक्सक्यूज फॉर दिस.
हे तू नको घेऊ,
सगळं अनबॉक्सिंग यांनाच करायचं असतं म्हणून हे पण त्यांनीच केलंय, है ना बेटा? हे ते पण मम्मानी बघ पूजा, नोटांना चाकू लागेल. अच्छा, तर दोन्ही साईडनी कापून डब्बा ओपन करण्यात आलाय. आणि डब्बा, हा अरे हिने कितीतरी कॉइन्स घेऊन घेऊन टाकलेत का, काढले ह्याच्यातून काय?
कमी आहे असं वाटलं तर डबा पूर्ण भरलाय. 500 वाला नोटा कुठे गेल्या?
हे अरे खरंच की टाकली आहे का पण
अयो ए बघ,
500 वाली नोट टाकली का खरंच त्याच्यात? दाखव. ओके, तर डब्बा झालाय खाली. तर फ्रेंड्स एवढे पैसे आहेत आणि I don't think 1000 रुपये पण असतील. हा पूजा बेटा थांब, बेटा थांब, 2 मिनिटं थांब. हा तुझेच आहेत, 2 मिनिटं थांब
अरे बघू थांब,
बेटा. ओके, तर Bhaavyaला राहत नाहीये. किती रुपयाचा कॉईन आहे, किती रुपयाचा कॉईन आहे? अरे किती रुपयाचा कॉईन आहे ते तरी दाखव. अरे एक मिनिट बेटी, हे बघ इथं वेगळं काउंटिंग चालू आहे. बेटा किती रुपये आहेत ते? अरे 2 रुपये, 2 रुपये.
तिला फ्रीजवरची दे, फ्रीजवर.
तर फ्रेंड्स बघा 2 रुपये Bhaavya पहिलंच टाकते यावाल्या गल्ल्यामध्ये.
अरे 500च्या नोटा कुठे गेल्या?
शाबाश.
थांब थांब,
थांब बेटी, बेटी 2 मिनिटं थांब आता प्लीज. तुझेच पैसे आहेत बेटा, 2 मिनिटं थांब फक्त, काउंट करू दे.
ते ना फ्रीजवरचे दे ना तिला, फ्रीजवरचे दे जा ना.
हे आता ना थोडं 1 मिनिट एक आपणार बसणार. ओके, तरी फ्रीजवरती काय 2-3 रुपये चिल्लर आहेत, हे आपण देऊ Bhaavyaला. हे घे, हे घे. काय हे नको, तेच पाहिजे. 2 मिनिटं थांब ना बेटा, मला काउंट करू दे फक्त ते. आज होईल का काउंटिंग?
नाही होणार. 50 आहे, 550.
किती येते नोटा? 550.
थांबा बघू आपण काउंट करूया.
ओके, 2 3 4 5. हे पूजा कोण म्हटलं रे? बेटी काउंट करू दे ना बेटी. 2 3
हे थांब ना बुग्गू. हा देते, डब्यात टाक.
4 50 आणि ह्याच्या खालचे 50.
थांब देते ना, काउंट करते, काउंट करते.
हे 100
20 20 थांब.
200 80.
वर 100.
पूजा हे 580 येते, 580.
80 आहे. अरे थांब ना, 100 580 नाही 600.
हे 580. हे किती?
100 आहे. 580 ना.
हा हे 580.
ठीक आहे, 600 हे 600 700 50
बेटा थांब, बेटा थांब प्लीज.
ते
हा पूजा इथून घेतलं तिने. काय आलं बेटी? ते तुझ्याच डब्यात जाणार आहेत बेटी, 2 मिनिटं थांब प्लीज.
6. ओ हो बाई देते. 10 30 झाले ना. 1 2 हो 2 3 7 8
बेटी बेटी उगाच चालू आहे की नाही? थांब ना बेटी, तुझ्या डब्यातच टाकायचेत आपल्याला ते.
10 किती? 40 ना.
हे 10 आहेत.
हा 40 50 60 70 80.
840 बस.
हा 1000 पण नाही. ते 500 बिशे नोट टाकलेलं कुठं घेतल्यास की काय?
तरी टाकलेल्या. ए नाही, मी कुठून घेणार त्या डब्यातून?
टाकायचं बघू लवकर लवकर.
<laughs>
टाका लवकर, टाका लवकर. कोण टाकतं पटापट बघूया. चल लवकर.
तर फ्रेंड्स टोटल झालेत
40
840 रुपये खालच्या चिल्लर आणि हे पकडून टोटल झालेत. म्हणजे हा, म्हणजे सगळ्यात जवळचं कोण आहे?
1000 रुपये नाही झाले हर्ष.
ए का मी का थांबू?
एक तू एक मी एक तू एक. बघू हर्ष वॉलेट आणि त्याचे पैसे ते घेऊन ये.
मी आता बाहेर जाताना वॉलेट सोबत घेऊन गेलेलो
बघू हर्षकडे वॉलेट आहे इकडे.
ना बेटी ना, माझ्या वॉलेट मध्ये माझ्याकडे सुट्टे पाहिजेत ना.
लवकर त्याच्यातले पैसे घे, त्याच्यातले पैसे घे.
ना ए ही काय जबरदस्ती?
घे लवकर, घे लवकर.
ए
अरे वा बुगू वा, चला हे पण टाकूया आपण. वा
पूजा सुट्टे राहू द्या. पूजा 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 मी ते <laughs> पूजा मी ऐक, म्हणजे पूजा सिरियसली ऐक पूजा.
वा
ए अरे ए ते PUC आहे बेटी. बेटा ते गिटार आहे, टाटी नाही.
ओके, तर फ्रेंड्स ह्याच्या सुरुवातीला पण डान्स होता, ही ऍक्टिव्हिटी झाली, त्याच्यानंतर पण डान्स आहे Bhaavyaचा. ओके ओके, जे जे हत्यार आपण घेतले होते ते गेले त्यांच्या ठिकाणी. डब्बा पण आपण ठेवून टाकलाय त्याच्या ठिकाणी आणि जुना डब्बा आपण वरतून प्रॉपर पॅक करून फेकून दिलाय कचऱ्याच्या पिशवीत. बघा, काल बऱ्यापैकी आपण सेट केलेलं, तर थोडंफार आपल्याला ॲडजस्टमेंट करून घ्यावं लागणार आहे कॉर्ड्स. एकाच शेवटच्या स्ट्रिंगचा बाकी होता आपल्या A4चा. आता हे आवाज आणि आपला युकेलेलेचा आवाज मिसमॅच होऊन तिथं हे होणार आहे गडबड. बेटी 2 मिनटं थांब ना बेटी, 2 मिनटं चुप बस. खूप छान बेटी, व्हेरी गुड. 2 मिनटं थांब खाली, 2 मिनटं थांब. हां, खूप छान. प्रॅक्टिस करतो ते ना डोकं ठेवून गिटारच्या तालावरती. तर आज आपण काही एखाद दोन कॉर्डवरती स्विच करायला शिकलोय. That is C. काय काय बस बस झालं वाजवून. आज असंच लाईटली खायचं मन करते म्हणून पूजा बनवते पास्ता. जेवण वेगळं आहे ना. Here comes pasta.
बरं झालंय का?
हो, छान झालाय पास्ता. झाला संध्याकाळचा नाश्ता. जेवण बनतंय. काय बनतंय पूजा?
पनीर.
पनीर काय मसाला.
हा,
बरं, मी लाईट चाललोय थोड्या वेळात, तुझं होईल.
माझं होईल, पण त्या अगोदर उद्यासाठी पीठ बीठ काहीच नाही. किती दिवस सांगितलं भाकरीचं पीठ आणायला गेला रविवारी.
दळायला टाकायला, दळायला द्यावं लागेल ना.
हा, मी तुला तेच बोलली होती त्या दिवशी फिश आणायला गेला तर जाता जाता बाजरी देऊन ये आणि सगळी कामं येता येता घेऊन ये.
का रेडीमेड आणायचं
तेवढा वेळ 2-3 तासामध्ये ते झालं असतं.
तर उद्या 3 तास बसणार आहे फ्रेंड्स. बाजरी आणि गव्हाचं पीठ, कारण की आपल्या घरी भाकर नाहीये, चपाती पण आज दुपारीच बनलेली आहे ना, पीठ संपलंय.
आता काय करतोय? बनवते आता. तू आता काय करतोय?
आता लाईट चाललंय. का काय आला बोल.
ठीक आहे, मग चल. बाय.
शाबाश. येस फ्रेंड्स, असा होता आजचा आपला दिवस, ज्यात तुम्ही बघितला आपण बुग्गूचा पिगी बँक होता पहिलावाला, ओपन करून टाकला आणि त्यातून किती पैसे भेटले पूजा?
840.
इतका वेळ दिला तुम्ही तुमचा आजचा आपला हा व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye.
तुझी बाय कर, तुला वेगळं बाय करायचं असतंय ना स्वतःच.
Bye bye friend, Bhaavyaचं वेगळं बाय बाय असतं. ओके, तर 11 होत आलेत आणि मी चाललोय लाईव्ह आपल्या या वाल्या अकाउंटवरती. ओके, माझा दुसरा चॅनल आहे हर्ष तू बोल, त्याच्यावरती रात्रीचा अर्धा किंवा एक तास लाईव्ह येत जाईल. त्या चॅनलवर सबस्क्राईब नाहीत केल्यात अजून किंवा अजून त्या चॅनलवर नाही आहात तर do visit if you are interested, do click it.